नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या भागाला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. ज्या वेळेला माझ्या मनामध्ये अशी संकल्पना आली आणि माझे मित्र केदार पाध्ये आणि मिनल पाध्ये यांनी त्याला साथ दिली आणि मग तेवीस मार्च ते सव्वीस मे असे सलग चौसष्ट दिवस दररोज सकाळी साडेसहा वाजता शेखर चौसष्ट असं नाव घेत एक मालिका करायची ठरवली. त्यावेळेला अगदी मोकळेपणाने सांगतो, त्याला इतका चांगला प्रतिसाद मिळेल अशी मनापासून खरं सांगायचं म्हणजे जरा सुद्धा खात्री नव्हती. परंतु ज्या अत्यंत प्रभावीपणानं तुम्ही सगळेजण प्रतिसाद देताय, ज्या सातत्यानं त्याच्यावरती अभिप्राय देताय, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि ज्या वेळेला या मालिकेमध्ये मी अरुणाचलबद्दल बोललो, मणिपूरबद्दल बोललो, त्यावेळेला मला माहीत असणाऱ्या अनेकांनी किंवा मी ज्यांना माहिती अशा अनेक जणांनी मिझोराम विषयी मी काही बोलावं असं सांगितलं आणि आपल्या वाचकांच्या या अभिप्रायाबद्दल, या प्रतिसादाबद्दल कृतज्ञता म्हणून तुमच्या विनंतीला मान देत मिझोराम हे माझ्याच एका जुन्या लेखाचं मी आत्ता अभिवाचन करणार आहे. हा लेख केल्यानं देशाटन या माझ्या पुस्तकामध्ये आहे. केल्यानं देशाटन हे माझं मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलेलं पुस्तक आहे आणि त्याची सध्या दुसरी आवृत्ती सुरू आहे. आत्ता मी जो लेख वाचतोय तो मी साधारणपणे दोन हजार सोळा सतरा साली लिहिलाय, कारण या पुस्तकाची पहिली आवृत्ती दोन हजार अठरा मध्ये आली आहे. आज दोन हजार चोवीस मध्ये काही प्रमाणामध्ये मिझोराम याबाबत आपली भूमिका आणि मिझोराम मधली स्थिती याच्यामध्ये फरक पडलाय, पण काही प्रमाणामध्ये मात्र आजही तसाच तो विषय राहतो. काही सकारात्मक, काही नकारात्मक अशा दोन्ही अर्थाने. आणि म्हणून आजचा शेखर चौसष्टचा भाग म्हणजे केल्यानं देशाटन या माझ्या पुस्तकातल्या मिझोराम या भाग लेखातल्या काही भागांचं अभिवाचन. काही भागांचं म्हणण्याचं कारण असं की केवळ वेळेची मर्यादा असं नव्हे, तर ज्या भागामध्ये आता बदल झाले आहेत ते फारसे आत्ता इथे घेण्याचा विचार नाही, नंतरच्या काही भागांमध्ये मात्र त्याचा जरूर विचार करीन. पण काही परिस्थिती अशी आहे की आता त्याच्यामध्ये बदल झाले असले तरी एक काळ तो भाग तसा होता हे लक्षात घेतलं पाहिजे, कारण अगदी काश्मीर इतका नसला तरी सुद्धा मिझोराम हा एक संवेदनशील भाग आहे. मिझोराम ही एक अत्यंत संवेदनशील गोष्ट आहे.
आणि त्यामुळे आज त्याच्यामध्ये अधूनमधून ओढणाऱ्या घटनांचा विचार करत असताना विशेषतः मणिपूरमधल्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती या मणिपूर किंवा मिझोराम या लेखामध्ये पूर्वी लिहिलेल्या काही भाग तसाच ठेवत त्याचं अभिवाचन आज मी करतोय. म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय मिझोराम केल्यानं देशाटन या माझ्या मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या आणि सध्या दुसरी आवृत्ती सुरू असलेल्या पुस्तकातला काही भाग मिझोराम. मिझोराम आपल्या देशातलं ईशान्य भारतामधलं राज्य. ऐझवाल ही त्याची राजधानी. ऐझवालला जायचं तर विमानतळ लिंगपुई. पूर्वी हा प्रश्न अनेकदा एखाद्या क्विजमध्ये विचारला जायचा. त्याच्या पलीकडे लिंगपुई हा शब्द पटकन आठवणार नाही अशी स्थिती. लिंगपुई विमानतळ ते ऐझवाल शहर हे अंतर फारसं नाही, पण वाट मात्र पूर्ण डोंगरात. जमतेम सतरा अठरा किलोमीटरच्या या अंतराला पाऊण एक तास सहज लागतोच लागतो. त्यातच जर तुम्हाला फोटो काढत जायचा असेल तर मग आणखीनच वेळ. लिंगपुई विमानतळ हा एका वेगळ्या कारणासाठी लोकांच्या लक्षात आहे. पूर्णपणानं सिव्हिल एव्हिएशनच्या परिभाषेत ज्याला टेबल टॉप असं म्हटलं जातं अशा आकाराची एका टेकडीवरच्या टोकावरती बसलेली विमानतळाची धावपट्टी म्हणजे मिझोरामचं लिंगपुई. पूर्वी अशी स्थिती काही प्रमाणामध्ये मंगलोर विमानतळावरती होती. अलीकडच्या काळामधलं ते चित्र बदललं. आजही मिझोराममध्ये फार मोठं विमान उतरत नाही. आजही मिझोराममध्ये जाणारं विमान वेळेवरती उतरेल की नाही याची खात्री नसते, कारण पूर्णपणे डोंगराळ भाग आणि साधारणपणे वर्षाचे बाराही महिने या ना त्या स्वरूपात या ना त्या प्रमाणात पडणारा पाऊस. आणि म्हणून सुरुवातीचंच वाक्य की तशा अर्थानं लिंगपुई विमानतळ ते ऐझवाल शहर हे अंतर फारसं नाही, पण डोंगराळ रस्ता म्हणून त्याचं जावं लागतं. याचं कारण असं की मिझोराममधल्या रस्त्यांना रुंदी नावाचा शब्दच माहीत नाही. अगदी राज्याची राजधानी असणाऱ्या ऐझवाल शहरात सुद्धा सलगपणे काही मीटर रस्ता एकाच पातळीवर असणं गुन्हा ठरावा अशी परिस्थिती, कारण सारखे चढ उतार आणि वळणं. आणि त्याचा जेव्हा विचार करायचा जातो तेव्हा लक्षात असं येतं की मिझोराम म्हटलं की मला नेहमीच आठवणारी एक गोष्ट म्हणजे लँडस्लाईड ही बाब काय आहे याची सगळ्यात पहिल्यांदा याची देही याची डोळा असं दर्शन मी जिथं घेतलं ते म्हणजे मिझोराम. अशा प्रसंगी आपलं लष्कर आणि त्याच्याशी संबंधित संघटना आणि मग बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन सारख्या संघटना काय त्वरेनं आणि काय कार्यक्षमतेनं काम करतात हेही तिथंच अनुभवलं. आणि याच्या पाठोपाठ गँगटॉक ते बागडोगरा या प्रवासातही.
या मिझोराममधल्या अरुंद डोंगरी चढउतार यांच्या रस्त्यांमुळे असेल किंवा इतरही कोणत्या कारणाने असेल, पण आयझॉलच्या रस्त्यांवर असणारी वाहतुकीची शिस्त हा तर हेवा वाटण्याचा विषय होईल. चक्क दुचाकी वाहनं सुद्धा रांगेत उभी राहतात. सिग्नलला डाव्या उजव्या बाजूनं पुढं जाण्याचा वगैरे प्रयत्नही करत नाहीत. मागच्या सीटवर मैत्रीण कितीही बिलगून बसलेली असली तरी वाहनाचा वेग आणि भावनांचा आवेग यात कसलंही प्रदर्शन तिथं होत नाही. मिझोराममध्ये गाडी पास करताना दुचाकी चारचाकी वाहनांचा कर्णा, मराठीत सांगायचं तर हॉर्न काढून वगैरे घेतात की काय अशी शंका यावी, नव्हे खात्री वाटावी अशी परिस्थिती असते. आणि गंमत म्हणजे हे दृश्य मध्यरात्रीही खरं असतं हो. सिग्नलला वेडे थांबतात आणि हॉर्न वाजवत नाहीत रात्री दीड वाजता सुद्धा. गेल्या अनेक वर्षात मी निदान वीस पंचवीस वेळा तरी आयझॉलला गेलोय आणि हे असलं भारी दृश्य बघण्यासाठी वेळी यावेळी भर रस्त्यावरच्या हॉटेल रिजन्सीच्या खोलीच्या खिडकीत मी रात्रंरात्र बसून काढलेत. हॉटेल रिजन्सीची अजून एक आठवण म्हणजे त्याच्या रिसेप्शन काउंटरवर ठेवलेली तिथली स्थानिक फळं, आपल्याकडच्या चण्यामण्या बोऱ्यांच्या आकाराची आणि चवीची, काही आपल्या राय आवळ्याच्या प्रजातीची, आपण ज्याला कृष्ण आवळा म्हणतो त्याच्या जवळ जाणारी. त्याहीपेक्षा भारी म्हणजे त्याच्याच बाजूला एका छोट्या दगडी काळ्या वाटीत तिथंच ठेवलेलं सैंधव, त्यात कालवलेला आपल्याकडच्या मिसळणाच्या डब्याची आठवण यावी असातला मसाल्याचा खमंग भाजलेला वास. त्या फळांची आंबटगोड चव तर सुंदरच होती, पण त्याहीपेक्षा ज्या अगत्यानं ती दिली गेली आणि ही आमची स्थानिक फळं चाखून तर बघा हे ज्या आपुलकीनं सांगितलं गेलं ते त्याहूनही जास्त चांगलं होतं. हॉटेल रिजन्सी ही आयझॉलमध्ये अलीकडच्या काळात घडलेली घटना आहे, पण त्या काळात, त्याच्या आधीच्या काळात म्हणजे साधारणपणे दोन हजार पाच ते दहा या काळात आयझॉलमधली हॉटेल्स आणि त्या हॉटेल्समधल्या खोल्या म्हणजे उंच निंच माणसांना शिक्षाच होत्या. शाकाहार मांसाहार याच्या विभाजन रेषाही अस्पष्ट होत्या. या स्थानिकांचा दोष काहीच नव्हता आणि नाही, कारण त्यावेळी तिथे पर्यटन हा शब्दच नव्हता. गेल्या काही वर्षात या चित्रात झपाट्यानं नसला तरी बदल होतोय. फक्त तिथल्या सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा, सतत बदलणारं तापमान, वर्षभर पडत राहणारा पाऊस, वेगळीच पण प्रामाणिक कार्यशैली, भाषेपेक्षा तंत्रशैलीला दिलं जाणारं प्राधान्य, या गोष्टी फक्त आपल्याला नजरेआड करून चालत नाही. बाकी मिझोराम तुमचं असतं.
मिझोरामचं जाणवणारं वैशिष्ट्य म्हणजे तिथल्या कार्यरत समूहात असणारी महिलांची प्रचंड संख्या, जवळजवळ नव्वद टक्के. सरकारी कार्यालय असो नाहीतर दुकान, भाजीची दुकानं, सगळीकडे महिला राज. हे महिला राज किती याचा एक किस्सा सांगतो. ज्या वेळेला सुरुवातीच्या काळामध्ये मिझोराम सरकारबरोबर मीटिंगसाठी मी सचिवालयात जात असे, तेव्हा ऐझवालच्या पार टेकडीवरती सात मजली सचिवालयाची इमारत आजही आहे. पण तिथे पंच्याण्णव टक्के महिला राज असल्यामुळे पुरुषांसाठीची वॉशरूम ही फक्त ग्राउंड फ्लोअरवरती असायची. सात मजली इमारतीला लिफ्ट नाही. मीटिंग सहाव्या मजल्यावरती, प्रचंड थंडी आणि पाऊस, त्यामुळे तीन मीटिंगमध्ये दोनदा वॉशरूमला लागलं तर सात मजले खालती उतरून येण्याची शिक्षा. मी पहिल्यांदा जेव्हा ही कठीण परिस्थिती अनुभवली त्यावेळेला घरी आल्यानंतर माझ्या बायकोला इतकंच म्हटलं तर सार्वजनिक ठिकाणी भारतीय महिलांची काय पंचायत होते हे मी पुरुष असताना मिझोराममध्ये अनुभवलं. तसंही वेगवेगळ्या अर्थाने मातृसत्ताक समाज म्हणजे मिझोराम. शिक्षण, क्रीडा, चरितार्थ, संगोपन या सगळ्यांचीच जबाबदारी इथं महिला सांभाळतात. गेल्या अनेक दशकांच्या अनुदानी सरकारी संस्कृतीचे परिणाम आणि दुष्परिणाम या दोन्हीचाही प्रभाव असणारी कार्यसंस्कृती म्हणजे मिझोराम. काहीही न करता सगळं मिळतं म्हणून पुरुष काम करत नाहीत आणि ते व्यसनाधीन. कोणीतरी कुठेतरी असलं पाहिजे म्हणजे तरी अनुदान मिळतं म्हणून कार्यरत असणारं महिला राज. पण तुम्ही मनात आणाल तो ब्रँड आणि तोही अत्यल्प दरात उपलब्ध असणारा भूभाग म्हणजे मिझोराम, कारण तिथे अनेक वर्ष अप्रत्यक्ष करच नव्हता. जी एस टीनं थोडं हे चित्र बदलत आहे. पण समाज म्हणून मात्र प्रचंड वक्तशीरपणा, संथ आणि मंद स्वरात बोललं जाणारं इंग्लिश. आपण आपल्या इथल्या मुंबईच्या पद्धतीने इंग्लिश बोलायला लागलं की अदबीने सांगायला सांगितलं जातं थोडं कमी वेगानं बोला म्हणून. आपल्याला ते अंमलात आणायला वेळ लागतो, ही गोष्ट वेगळी. कार्यालयीन पद्धत वेगळीच, विशेषतः सरकारी, काही प्रमाणात चर्च प्रणित एन जी ओमध्ये. अगदी तुम्ही आणि एकटा सरकारी अधिकारी असं मीटिंगमध्ये दोघंच असलात तरी सुद्धा मीटिंगची सुरुवात मीटिंग कॉल्ड टू ऑर्डर या वाक्याने होईल, अगदी रोटरी क्लबच्या एखाद्या साप्ताहिक बैठकीत गेल्यासारखी. आणि मीटिंगमध्ये तुम्ही दोघंच असलात तरी मीटिंगचा शेवट thanks to the chair असं जो चेअरमध्ये बसलाय तोच प्रपोज करतो, आपण सेकंड करायचं असतं किंवा अनुमोदन द्यायचं असतं, अशी ही पद्धत.
तिथली स्वच्छता अंगवळणी पडायला ही वेळ लागतोच. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात पूर्णपणाने चर्चचा प्रभाव, ते वैयक्तिक जीवनात बहुतांश जनतेवरती चर्चचा प्रभाव आणि व्यावसायिक जीवनात त्याचा फारसा बाऊ न करण्याकडे वाटचाल म्हणजे कालचा आणि आजचा मिझोराम. साखळी जरूर लक्षात घेण्याजोगी असते. सरकारमधनं निवृत्त झाल्यानंतरची पुढची काही वर्ष सरकारी नोकरीत मुदतवाढ घेण्यापेक्षा चर्च प्रणित एन जी ओमध्ये काम केलं जातं. ज्या वेळेला एन पी एसची वाटचाल इतर देशांमध्ये किंवा देशातल्या इतर राज्यांमध्ये सरकारी कंपन्यांमध्ये होत होती, त्या काळात मिझोराममध्ये चर्च प्रणित एन जी ओमध्ये होती, कारण राज्य सरकारची एकही कंपनी मिझोराममध्ये नाहीच. मिझोराम म्हटलं की पटकन आठवणारी गोष्ट म्हणजे तिथल्या लिंगपुई विमानतळावर बहुतेकदा असलेले मराठी जवान. त्यामुळे मराठी बोलण्याची अत्यंत चांगली संधी. हौशी असाल तर त्याच विमानतळावर बऱ्याच वेळेला बंद असणाऱ्या पण सुरू असताना तिथल्या दुकानात मिळणारी एक अतिशय चांगल्या चवीची लोकल बियर, अतिशय माइल्ड, निदान पिताना अर्ध्या तासाने एखादी किक बसू शकते. मिझोरामच्या अशा आठवणी मनात असताना अजून एक गोष्ट ऐझवाल प्रवासाबद्दल आठवली तरी बेचैन व्हायला होतं. आता सुदैवानं काही प्रमाणात तिथे परिस्थिती सुधारते, पण ही गोष्ट त्यावेळी साधारणपणे दोन हजार चौदा, पंधरा, सोळा या तीन वर्षात सलग तीनपणानं तीन वेळा ऐझवाल ट्रिपला झाल्यामुळे असेल. ऐझवालला जाण्यासाठी मुंबईहून त्यावेळेला जेट एअरवेजचं विमान होतं. आता जेट एअरवेज अस्तित्वातच नाही. ते फ्लाईट व्हाया कलकत्ता असायचं. पण मुंबईत जर तुमचं ऐझवाल तिकीट असेल तर मुंबई ते ऐझवाल असं बोर्डिंग पासवर छापून यायचं. तो बोर्डिंग पास घेऊन मी जेव्हा सेक्युरिटी चेकसाठी गेलो तेव्हा सलग तीन टूर्सना मला त्या सेक्युरिटी ऑफिसरनं विचारलं होतं, साहेब तुम्ही चुकीच्या टर्मिनलवर आलात का, कारण हे डोमेस्टिक टर्मिनल आहे. मी ज्या वेळेला तिन्ही वेळेला सांगितलं की नाही मी बरोबर आलोय, मला याच विमानतळावर जायचं आहे आणि लिहिलेला बोर्डिंग पास बरोबर आहे असं सांगितल्यावर त्याचा विश्वास बसला नाही का त्याला खातरजमा करून घ्यायची होती माहिती नाही. सुदैवानं त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी योग्य विमानतळावर आलोय आणि ऐझवाल ही मिझोरामची राजधानी आहे हे माहिती होतं. ही गोष्ट किंवा ही चर्चा क्लेशदायक नाही, त्रासदायक आहे. आणि याचं दुसरं टोक म्हणजे ऐझवाल प्रवासाबद्दल खटकणारी किंवा अगदी बोचणारी दुसरी गोष्ट म्हणजे आपण लिंगपुई विमानतळावर उतरलो की आपल्याला घ्यावं लागणारं इनलँड परमिट.
आणि त्यावेळची गमतीची गोष्ट अशी होती की इनलँड परमिट असल्याशिवाय बाहेर जाता यायचं नाही. तुम्हाला त्या अधिकाऱ्याला आधार कार्ड दाखवायला लागायचं. पण इतका अनागोंदी कारभार होता की असं मुळात इनलँड परमिट आपल्याच देशामध्ये आपल्याच नागरिकाला लागणं हे खटकणार आहे. बरं, जर ती प्रक्रिया काही कारणानं राबवायची, विशेषतः राष्ट्रीय सुरक्षा या नावानं राबवायचे, तर निदान जो मनुष्य आधार कार्ड दाखवतोय तो मनुष्य त्या फोटोच्या जवळपास तरी दिसतो का हेही बघण्याची ते तसदी घेत नसत. तिथं एकदा फी भरली की तो इनलँड परमिट अख्ख्या प्रवासामध्ये कोणीही काळं कुत्रं सुद्धा विचारत नसे. अगदी नंतरच्याच लागून असलेल्या गेटमधनं विमानतळाच्या बाहेर पडतानाही. काळाच्या ओघामध्ये पूर्वी दहा रुपये इनलँड परमिटला द्यायला लागायचे, दोन हजार एकोणीसला त्याचे एकशे सत्तर झाले होते. याच्यासाठी इनलँड परमिट असतं का? अलीकडच्या काळामध्ये याच्यामध्ये फरक पडतोय. असं इनलँड परमिट आपल्याला अरुणाचल प्रदेशात जातानाही लागायचं, पण तिथे मात्र अत्यंत व्यवस्थितपणानं याचं रेकॉर्ड ठेवलं जायचं. आता त्याचा उपयोग कसा व्हायचा याचे परिचय किंवा चर्चा माझ्या केल्यानं देशाटन या पुस्तकातही आहे आणि आपल्या शेखर चौसष्ट मधल्या अरुणाचल या भागामध्ये आहे. आणि त्याच वेळेला एक दुसरीही गोष्ट गमतीची लक्षात घेतली पाहिजे की लिंगपुई विमानतळावर ज्या काउंटरवर हे इनलँड परमिट किंवा आपल्याला प्रवेशाची परवानगी दिली जाते, त्याच काउंटरवरती ऐझवालमधल्या काही दुकानांची, विशेषतः मसाज सेंटरची पत्रकं ठेवलेली असतात. आपण जर त्यापैकी कुठेही गेलो आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण मिझोराम स्थानिक नाही आणि ते येतच, तर ते दुकानदार लगेचच विचारतात आपल्याला की त्यांच्या दुकानाची माहिती विमानतळावरच्या पत्रकामुळे मिळाली का. जर असा ठाव ठिकाणा खाजगी यंत्रणा ठेवू शकतात किंवा ठेवतात, तर मग त्यावेळी सरकारी यंत्रणा? हा विचार अशासाठी करावा लागतो की ज्यांना माझ्यासारखी भारतभर फिरायची गरज होती किंवा सवय होती, त्यावेळेला आपल्या लक्षात आलं असेल की भारतातल्या फोर स्टार फाय स्टार हॉटेलमध्ये जिथे जिथे मसाज थेरपीज आहेत त्यातले नव्वद टक्के कर्मचारी हे मिझोराम, नागालँड किंवा मणिपूरमधून येतात. मला कोणाच्याही हेतूविषयी, राष्ट्रीयत्वाविषयी शंका घ्यायची नाही, पण असेही घटक लक्षात ठेवायचे. म्हणून मिझोराम, म्हणून मणिपूर, म्हणून नागालँड, म्हणून अरुणाचल आणि म्हणून लक्षद्वीप असतं का मिझोराम. शेखर चौसष्ट.